हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे मध्ये. आज बीचवर आले मी. आज छठी मैयाची पूजा आहे. खूप पाऊस येतोय आणि तेच मला पूजा दाखवायची होती तुम्हाला, तर त्याच्यामुळे मी सर्वांना व्हिडिओ शेअर करण्यासाठी आले बीचवर. बाय. तर मी तुम्हाला थोडक्यात छठ पूजेची माहिती सांगते. तर छठ पूजा पहिल्यांदा कोणी केली, कशी सुरुवात झाली, कशासाठी करतात, त्याची थोडंसं माहिती सांगते. तर प्रभू श्रीराम आणि सीतामाता जेव्हा वनवासाहून 14 वर्ष वनवासाच्या नंतर अयोध्येला रिटर्न आले होते, तर तेव्हा त्यांनी रावण वधाच्या पापातून मुक्त होण्यासाठी ऋषीमुनी यांच्या आदेशावरून राजसूय यज्ञ करण्याचा निर्णय घेतला होता. त्या पूजेसाठी त्यांनी मध्य ऋषीला आमंत्रित केले होते. मग त्यांनी माता सीतेच्या अंगावर जल शिंपडून पवित्र केले आणि नंतर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्ष षष्टमीला त्यांनी सूर्यदेवताची उपासना करण्यास सांगितले. त्यानंतर माता सीतेने मगध ऋषीच्या घरी राहून स्वतः 6 दिवस त्यांच्या घरी राहून पूजा केली, सूर्यदेवाची उपासना केली, नारायणाची उपासना केली. त्याच्यानंतर त्यांनी सप्तमीला सकाळी उठून पुन्हा पूजाष्ठान करून आशीर्वाद घेतला सूर्यदेवतांचा. अशी त्या पूजेची आख्यायिका आहे. आशीर्वाद घेतल्यानंतर तेव्हापासूनच छठ पूजेला सुरुवात झाली. माता सीतेने मगरेच्या गंगा काठावर केली होती पहिली पूजा. तेव्हा त्याच्यानंतर छठ महापर्वाची सुरुवात झाली. तेव्हापासून छठ पूजा केल्यानंतर ज्या पापाचा नाश होतो, आपण आपल्या हातातून झालेल्या पापाचा नाश होतो आणि जे आपल्याला इच्छा आहे ती पण पूर्ण होते. इथे समुद्रामध्ये असं लोक आंघोळ करून नंतर पूजा करत होती. तिथे गंगेच्या ठिकाणी पण असं भरपूर ठिकाणी पूजा करतात, समुद्राच्या गंगेच्या ठिकाणी. आणि मग इथे असं समुद्रावर आंघोळ करून इथे पूजा करतात आणि अशी खूप छान पूजा असते त्यांची. मातीचं कळस बनवतात, खाली माती टाकतात, वर कळस, रांगोळी काढतात, दिवे, हे बघा असं खूप छान सुंदर मस्त पूजा करतात. ऊस पण लावतात आणि भरपूर फळं वगैरे आणतात पूजेला. आणि ते पूजा झाल्याच्या नंतर ते घरी घेऊन जातात आणि उद्या सकाळी येऊन परत उद्या सूर्यनारायणाची पूजा करतात उद्या. आणि नंतर पूजा ते अशा प्रकारे त्यांची पूजा होते. खूप छान असते. सर्वजण जे सौभाग्यवती बाया आहेत त्यांनी करतात पूजा वगैरे. खूप गर्दी होती अलिबाग बीचला. अशी आख्यायिका आहे छठ पूजेची. कशी वाटली माहिती तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि पूजा झाल्यावर असे लोक घरी जात होते, इतकी गर्दी झालेली आणि त्यात पाऊस पण तुफान येत होता आणि अशी गर्दी, थांबायला पण जागा नव्हती बीचवर. पण खूप भारी वाटत होतं. असं एक छान मस्त पूजेचं ठिकाण बघू शकता तुम्ही.
जिकडे बघाल तिकडे माणसंच माणसं होते आणि मी थांबले होते तिथे. तर मला एक भाभी भेटल्या, ते बोलल्या मी तुमचे व्हिडिओ बघते, खूप छान असतात. तर ते सांगत होत्या मला पण व्हिडिओमध्ये घ्या. तर ते बोलल्या त्यांनी, मग मी म्हणलं ठीक आहे व्हिडिओ घेईन मी. आणि त्यांनी सांगितलं लाईक करा, शेअर करा असं वगैरे बोलत होत्या त्यांनी. त्यांनी पण बिहारी असून माझे मराठीतले व्हिडिओ बघतात म्हणजे कमालच आहे. त्यांनी पूजेला आले होते तिथे आणि त्यांनी मला ओळखलं तिथे बीचवर. तर बाय सर्वांना.